आज अगर आम्हाला अगर 300 पोते माल अगर आमच्या जवळ अगर राहिला तर आम्हाला 6 ते 7 लाख रुपये घाटा आहे त्याच्यामध्ये. आम्ही विकाव तर कुठे विकाव?
सरकार याच्यासाठी बसवलं का 15 लाख रुपये देतो म्हणे, बेरोजगारी कमी करतो म्हणे, शेतकऱ्याला भाव देतो म्हणे आणि मुलाला चांगलं शिक्षण देतो म्हणे. हा लाडक्या बहिणीचा जुमला आहे. इलेक्शन खतम झाल्यानंतर हे लाडकी बहीण दिसणार नाही.
पण शेतकऱ्याला जो हमी भाव आहे तो का नाही वाढत आहे, काय कारण आहे? आणि
शेतकऱ्याला हमी भाव का नाही वाढत आहे?
सरकारचं काम नाही आहे. सरकारचं कुठं काम आहे? सरकार वाढवत असते का? सरकार वाढवत असते का?
हमी भाव कोण वाढवते?
सरकार वाढवते.
आता 1500 रुपया महिन्यात एवढे हे समजा लाचार झाले गरीब, तर 15 लाख भेटले असते तर काय घरी झोपले असते का दारू पिऊन?
तुम्हाला काय म्हणता, ह्या गरीबाचा तुम्ही अपमान नाही करून राहिला का हे बोलून?
हे नाही,
असं म्हणणं आहे त्याचं.
म्हणून गरीबाचा अपमान नाही करून
अपमान नाही आहे, बेरोजगार आहे ना.
एक मिनिट, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नाही थांबा, आता तुमच्या हातात माईक दिला मी.
नाही, नाही.
तुम्ही काय म्हणले, यांना 1500 दिले तर हे असे झालेले आहे, 15 लाख दिले असते तर हे दारू पिऊन पडले असते. म्हणजे तुम्हाला या देशातल्या
नाही निघाले असते, हे घरूनच नाही निघाले असते.
थांबा, किती खरेदी केली तुला माहित आहे का? हे काय फुटाणे थोडी होय? हा, शेतकऱ्याचा माल खपला पाहिजे, सरकारने घेतलं पाहिजे, काय फुटाणे थोडी आहे हे? आणि आता चण्याचे हाल असे आहे का कास्तकाराजवळ दोन पैसे नाही आहे, बीजवाई घ्यायला पैसे नाही आहे, खताचे रेट वाढून राहिले, मजुरीचे रेट वाढून राहिले, शेतीच्या मालाचे रेट का नाही वाढत आहे? सोयाबीनचे रेट ज्याच्या तेच म्हणजे जे 12 वर्षाच्या पहिले जे होते ते रेट सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. 2012मध्ये सोन्याचे रेट होते 12,000 14,000 रुपये, आज सोन्याचे रेट आहे 83,000 रुपये. हे वाढू शकतात, शेतीचा माल का नाही वाढू शकत?
आंधीचं कर्ज महाराष्ट्रावर 8,500 कोटीचं आहे. आता जर 40,000 रुपये कोटी जर कर्ज घेतलं जपानची टेक्नॉलॉजी मुंबईसाठी वापरण्यासाठी तर महाराष्ट्राचं काय होऊ शकते याचं काही नाही. हाच पैसा जर महाराष्ट्राच्या लोकांसाठी हितासाठी वापरला असता तर या सगळ्या गरीब लोकांच्या जिंदग्या बदलल्या असत्या.
आता गव्हर्नमेंटने खरेदी आणलेली आहे सोयाबीनची, सोयाबीन का घेऊन नाही राहिले बा? तुम्ही का सांगून राहिले त्याले 12 मावचर आहे, 14 मावचर आहे, तुम्ही म्हणता 1000 रुपये आम्हाला वरून देता, का देता 1000 रुपये? ते जसं कास्तकाराचं जे सोयाबीन निघून राहिलं शेतामधून ते सोयाबीन घ्यायला पाहिजे यांनी. त्याच्यामध्ये प्रत्येक अटी टाकून ठेवलेल्या आहे की यांना खरेदीच करायची नाही आहे. रात्री 12 वाजता जाऊन मी पाणी ओलून राहिलो शेतामध्ये, 12 वाजता गेल्यानंतर अर्ध्या घंट्यामध्ये लाईन जाते. कितीकदा जाणं आणि कितीकदा येणं, सर्व आमच्यावर उभे होतात. कास्तकाराची इतकी दयनीय परिस्थिती आहे तो कवा तो शेतात जाऊन मरण याची काही गॅरंटी नाही आहे.
मित्रो नमस्कार, मी Ajay Tigaonkar, news 81वर आपलं सर्वांचं स्वागत. धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि हे आहे धामणगाव रेल्वे, धामणगाव दत्तापूर धामणगाव या नाव आहे. दत्तापूर धामणगाव विधानसभा क्षेत्र 36 नंबरचं.
इथे 3 तालुके आहेत, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि दस्तरखुर्द हे धामणगाव रेल्वे. आणि हे धामणगाव रेल्वेचं या ठिकाणी कॉटन मार्केटचा हा चौक आहे. सायंकाळ झालेली आहे. सर्वसामान्य जनतेशी आपण संवाद करू. विधानसभेचं वारं काय आहे, चला जाणून घेऊया आपण. लोक साधारणपणे नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपल्याशी बोलायला तयार होतील. ॲटो स्टँडसमोर इथं लोक उभे दिसतात आहे. काय नाव दादा आपलं?
विनायक टोकसे.
विनायकरावजी काय करता?
मी शेती करतो साहेब.
शेती करता?
हो.
काय म्हणते यावेळी शेती?
शेती काही नाही आहे, पाण्यानं सगळं सत्यानाश झाल्यासारखा झाला.
गेलं हो का?
सोयाबीन नाही आहे, एकरी ॲव्हरेज नाही आहे, काही नाही, काही नाही. महागाई म्हणजे सोयाबीनले भावच नाही आहे, सगळी महागाई वाढली आणि सोयाबीनले भाव नाही, शेतीमालाले भाव नाही.
हां, काय म्हणते वारा इथं?
हां, वारं काय आता इलेक्शन आहे आता.
इथं वारा काय? कोण आहे? इलेक्शन आहे.
हो,
कोणाचं पारडं जड आहे?
जळ तर तसं दोन्ही बरोबरच आहे.
दोन्ही बरोबरीच आहे. मग गाववाल्याचं हां काट्याची टक्कर आहे.
काट्याची टक्कर आहे.
गाववाले काय म्हणते?
गावाले आता त्याचं आता काय ओपनिंग आहे तर आता 20 तारखेला माहीत पडन.
हो का? तरी पण एक अंदाज कल राहते ना गावातले लोक ठरवतात.
गावातल्या लोकांचा कल आता दोन्ही इकडे बरोबरच आहे.
दोन्हीकडे आहे.
हो,
हो
दोन्ही याच्यात काट्याची फाईट आहे, जास्त मताचा काही फरक राहणार नाही.
नाही का?
जास्तीत जास्त 4-5 हजाराच्या अंदर, कारण का उमेदवार जास्त आहे.
हां, उमेदवार जास्त, 24 लोक, 24 कॅन्डिडेट उभे आहे.
24 लोक उभे आहे. हो, 24 कॅन्डिडेट उभे आहेत.
काय मुद्दे आहे इथं या गावाचे?
मुद्दे तर भक्कम आहे बोलायसाठी.
सांगा, बोला. काय?
आता तसं पाहतो म्हटलं तर विकास तर भक्कमच केला असं वाटून राहिलं, सगळ्याच माहीत आहे.
हां,
<laughs> बोलायला आता काही विषयच नाही.
बोला.
सगळेच विकास तर पांदन रस्ते आहे जे वाहून गेले.
नेमका विकास काय केला? काय केला? वाहून गेले?
हा, की चिखलला चिखलच आहे.
हो का?
हा व्हिडिओ सकट आला, आम्ही स्वतःही पाहिला शेंदुरा रस्ता, शेंदुरा खुर्दाचा रस्ताही पाहिला.
हां हां,
बऱ्यापैकी विकास आहे, तेच पाहून राहिलो आहे.
म्हणजे विकास आहे.
विकास अडी अडी.
पांधन रस्ते वाहून गेले म्हणता.
हो, विकास चांगला आहे ना, मग ते सांगा सापडला ना विकास.
हां, विकास सापडला, विकास सापडला.
हो हो, तेच म्हणतो. <laughs>
बाकी मग महागाई वगैरे?
महागाई आहे ना चालूच, 2150 रुपये पिपा आहे तेलाचा. गरिबी गरिबी घेऊन राहिलो हा तरी 1 किलो 2 किलो बस.
हां हो. बाकी शेतमालाला भाव?
आणि 23 हां, शेताच्या मालाची हा मुद्दा चांगला आहे.
हां हां
आता तिथं आपला मार्केटमध्ये 4100 रुपये 4200 रुपये भाव चालू आहेत सोयाबीनचे.
हां हां
आता त्यात जर का थोडंसं गोट्या वगैरे असला तो 3800 3400 जाते बिचारा माल. आता भाव आता माणूस एका एकरीला किती ॲव्हरेज लागते हाही महत्त्वाचा विषय आहे.
हां हां हं,
तर त्यामध्ये आता भावाचा विषय आता आहे, वरतून येते ना नाफे, तर कोणी नाफेची खरेदी सुरू नाही आहे, वरतून आहे. तर तसा एक विषय आहे, मुद्दा भक्कम आहे.
हां
2.5 वर्ष कोरोनाचे होते स्टार्टिंगचे, लोक कार्यकर्ते फोन लावते तर फोनही लागत नव्हते एक वेळेस.
हां हां
आणि आता मी त्याही पेपरमध्ये पाहिलं की बा निधी आहे म्हणून कोरोनाचा 1 करोड रुपये होता म्हणून ते पाहिलं, मी वाचलं, ते पूर्ण वाचलेलं नाही.
हां.
त्यावर भक्कम काही आहे असं बोलण्यासारखं पण काही अर्थ नाही.
बरं, आता सध्या काय वार आहे तुमच्या धामणगावचा?
वारं सारखंच आहे जवळपास, पण पाहू आता.
हां, तरी पण एक अंदाज, गाववाल्याचा काय अंदाज?
तसं जगताप, वीरेंद्र जगताप निघाल असं मला वाटतं, निघाल असं वाटतंय.
वीरेंद्र जगताप इथं यावेळेस निघून जाईल.
पंजा पंजा हाव हा
हां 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 हां.
जो सनातनी हिंदू होगा वो बिल्कुल सनातन को ही वोट देगा.
अच्छा, हिंदू का मसला क्या है? भाऊ बात कर.
हाँ, हिंदू का मतलब ऐसा नहीं है, जरूरी नहीं है कि हिंदू का मतलब ये नहीं है कि नहीं, हिंदू का मतलब ये नहीं है।
म्हणजे इथे काय?
हाँ, सर्व सर्व जन सर्व सब सब धर्म के लोग हैं यहाँ पे।
भीती कोणाची हिंदूला?
हाँ?
हिंदूला कोणाची भीती आहे?
किसकी भीती किसको नहीं है. सिर्फ ये ऊपर वाले डरा रहे.
ऐसा काय म्हटलं हाँ?
ये ऊपर वाले नेता डरा रहे किसको. अभी तक नहीं हुई 70 साल में किसको भीती तो अब
हमारे गांव में कभी हुआ क्या ऐसा कभी?
हाँ?
हुआ है क्या?
हुआ ही नहीं. सब हमारे दोस्त भाई सब बन के रहे हमारे. हाँ?
हमारे गांव में सब भाईचारा है.
बब्बू भाई फ्रूट वाले आज दुकान के सामने रह रहे आज इतने साल से, धक्का भी लगा क्या?
फिर बात क्यों ऐसी निकलती कि कटेंगे तो बटेंगे?
ये सब बड़े नेता भड़काते, बड़े नेता भड़काते.
कभी भाईजान इधर आओ, आप इधर आओ.
हाँ, बड़े नेता भड़काते.
भला बताओ इनको, कभी हुआ क्या ऐसा?
हुआ क्या कभी?
ये हमारे यहाँ सब भाईचारा है, यहाँ सब मिलके हम रहते हैं, रहेंगे.
फिर आपने बोला ना सनातन हिंदू.
नहीं, सनातन ये अभी प्रचार में चालू है.
क्यों चालू है? नहीं, धर्म पे राजकारण करेंगे कि किसान की खेती के बारे में, किसान की फसल के बारे में, महंगाई के बारे में या बच्चों के
खेती, फसल, ये तो मौसम के ऊपर है. खेती फसल मौसम पर है. मेरे खेती है, मेरे पास में भी खेती है.
आज के जो
किसको 10, किसको एकड़ में 8 एकड़, 8 का एवरेज लगता है, किसको 6 लगता है, किस माथे पे नैसर्गिक है. तो कोई बोलता हमको हुआ नहीं, कोई नहीं बोलता हुआ.
किसान की यहाँ पे जो एक चल रही है.
सभी किसान है, इसमें से कम से कम अभी 80% किसान है.
सोयाबीन को दाम नहीं बोलते, किसान चिल रहा है. अभी एक भैया बोला यहाँ पे कौन था एक, सोयाबीन को, हाँ, सोयाबीन को भाव नहीं बोले, कपास को भाव नहीं.
ऐसा नहीं है. देखो, ये भाव कैसा है, ऊपर से खुलते, नाफेड खरीदी, इसकी खरीदी.
नाफेड का क्या मसला है यहाँ पे?
नाफेड का कैसा है यहाँ पे, अगर मॉइस्चर अगर ज़्यादा है समझो तो मैं नहीं, रेट का
वो मॉइस्चर नहीं, रेट के बारे में बताओ ना. 2014 में, 2014 के पहले क्या दाम थे, आज क्या दाम है?
2014 के पहले से 6,000 दाम थे, 6 5.5 इसके.
कपास के दाम कितने थे? 7,500 दाम थे.
कपान के 7, 7.25, 7,500 दाम थे.
दाम थे, ठीक है. एक मिनट, सोयाबीन के क्या दाम थे?
सोयाबीन के 5,500 हाँ.
थे ना? कब दो कितने में कब थे ये? 2014 में.
2014 में.
2014. आज क्या चल रहा है?
अभी 2024 चल रहा है.
24. क्या रेट है आज सोयाबीन के?
4,000, साढ़े
3,500.
कापसाचा भाव काय इथे?
कापसाचा भाव 5-6 हजार असेल जास्तीत जास्त. तेवढं तर मला पक्का माहीत नाही, पण 5-6 हजार रुपये असेल जास्तीत जास्त.
विकास झाला का?
विकास कुठे झाला हो? काय विकास केला या गव्हर्नमेंटनं? काय विकास केला इथं मला हे सांगा ना तुम्ही. 7,000-7,500 रुपये तुमच्या लाडक्या बहिणीला दिला तुम्ही, 10,000 तुम्ही त्याच्या याच्यातून काढून घेतले पैसे पूर्ण. प्रत्येक याच्यावर महागाई वाढून टाकली. डाळीवर महागाई, तेलावर महागाई, गव्हावर महागाई. किती गेले पैसे? किती गेले?
बरं, हे तर विचारा वाढवली कोणा?
कोणा वाढवली?
हे तर विचारा वाढव नाही, वाढवली नाही. नाही, तुम्ही सांगा कोणा विचार कोणा वाढव नाही तर तुम्ही सांगा ना. तुम्ही म्हणता वाढवली, हे पहिले विचारा तुम्ही कोणा वाढवली. नाही नाही विचारा ना त्याले. काही ना ते म्हणाले ना.
जे गव्हर्नमेंट आहे त्यानं तेच वाढवण ना.
कोण गव्हर्नमेंट कोणता आहे सांगा. गव्हर्नमेंट हे समजते का पहिले आले?
और एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
गव्हर्नमेंट कोणाचं आहे?
गवर्नमेंट अभी भारतीय जनता पार्टी की है, दोनों जगहों, केंद्र में भी राज्य में भी.
भारतीय जनता पार्टीचा आहे.
और दूसरी एक बात मेरा बोलना है, जो किसानों को 6,000 रुपये साल के लोग देते हैं, बरोबर, 2,000 रुपये महीने के साल के 6,000, लेकिन नहीं नहीं, उसके अंदर में उनका जो राशन मिलता था किसानों को, वो राशन बंद कर दिए.
वो बंद कर दिया.
म्हणजे हो गई बात बरोबर ही, बरोबर हो गया ना?
2.5 एकड़ वाले को राशन है.
किसको राशन बंद कर दिए?
हाँ, किसानों को राशन नहीं मिलता,
हा, राशन बंद केलं ना.
क्यों, किसान किसान नागरिक नहीं है?
कंट्रोल. अब वो क्या पता ना, उन्होंने साल के 6,000 रुपये तो दे रहे हैं, लेकिन जो उनको कारड पर राशन मिलता था, आज वो राशन उन्होंने बंद कर दिए.
का मग यायनं त्याचे पैसे टाकले नाही, पैसे टाकतो म्हणून टाकले नाही यायनं.
नहीं नहीं,
और
दवा ले रहे 18% जीएसटी लगा दिए.
किसान
हाँ हाँ, काका
जो भी किसान खत ले रहा, दवा ले रहा, बिजवाई ले रहा, उसमें 18% जीएसटी लगा रहा है.
जो ये ले रहे,
ये क्या आपने घर से 6,000 रुपये दे रहे क्या हमको?
किसान से ले रहे हैं ना,
किसान से ही ले रहे हैं ना, 18% जीएसटी तुम ले रहे हैं, 6,000 रुपये हमको दे रहे,
किसान को दे रहे.
पहले उनका राशन बंद कर दिया इतने दिन से, बाकी लोगों को राशन मिल रहा है लेकिन किसानों को राशन नहीं मिल रहा है.
क्या फुकट में दे रहे क्या? उनके पास से दे रहे क्या, घर से दे रहे वो?
त्याने का 2 एकर वावर विकलं त्याच्या इथं?
क्योंकि
हा का 5 एकर विकलं कास्तकाराला देऊन राहिले ते?
अनाज कौन पकाता है? किसान.
किसान पका रहा
हाच पैसा जे लाडक्या बहिणीला दिला, हा जर गरीबाच्या शिक्षणावर खर्च केला असता लेकराच्या, हा तर आज कितीतरी जिंदग्या बदलल्या असत्या.
हा,
आज गरीबाच्या
सही बात है, सही बात है, नहीं सही बात है ना, सही बात है.
हा पैसा गरीबाच्या केला असता तर जिंदग्या किती मोठ्या बदलल्या असत्या, देश बदलला असता.
वो उनके बात सहमत है, हम उनके बात से सहमत है.
आज
क्या है ना, इससे बेकारी हो गई. जो खेतों में मजदूर लगता था बाया लोग, वो मजदूर नहीं मिल रहा है. काश्तकार का हाल खराब हो गया अभी. वो 1500 रुपये मिलने के कारण किसानों को मजदूर नहीं मिल रहा है अभी, क्योंकि जा ही नहीं रहे काम के ऊपर में, वो आलसी हो गए.
बरोबर आहे. आणि आमचा पोरगा किती काही हुशार असला यावेळेस लक्षात ठेवा, मेरिट जर येत असन त्याची काही किंमत नाही आहे, कारण यानं पूर्ण प्रायव्हेट शिक्षण करून टाकलेलं आहे, याला कुठं सवलत नाही आहे
ना पढ़ लिख के पैसा लगने के बाद में भी गवर्नमेंट
आज आमच्या इथं समृद्धी महामार्ग आला, सगळी टेक्नॉलॉजी विदेशातली आहे, पण इथला भारताचा जर नागरिक शिकला असता, इथली जर टेक्नॉलॉजी वापरली असती तर बाहेरच्या लोकांना एवढा मोठा पैसा, एवढं मोठं हे द्यायला हे नसतं असं.
पूर्ण.
आज मुंबईमध्ये जपानकडून 40,000 रुपयाचं कर्ज मुंबईसाठी घेऊन राहिले. हा आंधीचं कर्ज महाराष्ट्रावर 8,500 कोटीचं आहे. आता जर 40,000 रुपये कोटी जर कर्ज घेतलं जपानची टेक्नॉलॉजी मुंबईसाठी वापरण्यासाठी तर महाराष्ट्राचं काय होऊ शकते याचं काही नाही. हाच पैसा जर महाराष्ट्राच्या लोकांसाठी हितासाठी वापरला असता तर या सगळ्या गरीब लोकांच्या जिंदग्या बदलल्या असत्या.
सबसे सबसे बेकार हाल है कास्तकारों के. 2012मध्ये सोयाबीनचे रेट 4000 रुपये होते. आता 2024 चालू आहे, आता 36 रुपये सोयाबीन खपून राहिलं. आणि थैलीचे रेट आहे 4000 ते 5000.
कास्तकाराला फिकून राहिले 4 ते 5चा ॲव्हरेज, कापसाचा ॲव्हरेज पहा, 10चा ॲव्हरेज भेटत नाही.
जो खत 600 रुपये था 1500 रुपये हो गए
6500 रुपये त्याला खर्च येतो आणि 7000 कापूस खपून राहिला. कास्तकाराचा मालिक कोणी राहिलेला नाही आहे.
यानी 1500 मिलने से काश्तकार को मजदूर नहीं मिल रहा है, मजदूर नहीं रहा है, लाचार बन गए सब लोग।
एक हां मजूर भेटून नाही राहिला आम्हाला. एका वेचामध्ये आम्हाला पूर्ण कापूस खतम करावा लागून राहिला.
फ्री का राशन, फ्री बंदी हो जाने को चाहिए।
आणि आता चण्याचे हाल असे आहे का कास्तकाराजवळ दोन पैसे नाही आहे, बीजवाय घ्यायला पैसे नाही आहे. खताचे रेट वाढून राहिले, मजुरीचे रेट वाढून राहिले, शेतीच्या मालाचे रेट का नाही वाढत आहे? सोयाबीनचे रेट जेच्या तेच, म्हणजे जे 12 वर्षाच्या पहिले जे होते ते रेट सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. 2012मध्ये सोन्याचे रेट होते 12,000 14,000 रुपये, आज सोन्याचे रेट आहे 83,000 रुपये. हे वाढू शकतात, शेतीचा माल का नाही वाढू शकत? यांचे जे
सोने पे जीएसटी लगती है सिर्फ 5%, लेकिन किसान जो माल लेता है खेती को लगने वाला उस पर 18% जीएसटी लगाई जाती है। फिर आभूषण पे 5% है, उस पर 18% है।
प्रत्येक मालावर 18% GST लागून राहिला आहे. हे तर 1500 रुपये जे देऊन राहिले, हे आम्ही याच्याबद्दल बोलत नाही, ठीक आहे देत असेल तर, पण हे कास्तकाराकडून काढलं जात आहे पूर्ण. आज अगर आम्हाला अगर 300 पोते माल अगर आमच्याजवळ अगर राहिला तर आम्हाला 6 ते 7 लाख रुपये घाटा आहे त्याच्यामध्ये. आम्ही विकाव तर कुठे विकाव? शेतकऱ्याचं सगळं जे काही आहे शेतीच्या मालाचा भरोसा, शेती उद्योग करू शकत नाही.
शेतकऱ्याचा पैसा आला तर व्यापाराजवळ पैसा येईल.
व्यापाऱ्याजवळ पैसा येईल. आज व्यापाऱ्याची कंडिशन अशी आहे साहेब, सोयाबीनचे रेट एवढे पाडले यांनी गव्हर्नमेंटनी का व्यापारी लंबे होऊन राहिले याच्यामध्ये.
बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
तेल आयात करतो ना पण आपण, सरकार तेल आयात करतो,
तेल आयात केलेलं आहे, पुन्हा कापसाच्या गाठाने आयात केलेल्या आहे.
लेकिन तेल के भाव कम थोड़ी हो रहे, तेल के भाव थोड़ी कम हो रहा है।
आता
तेल के भाव तो 2500 2200 रुपये पीपा बिक ही रहा है ना।
तेल आयात करते.
सध्याच्या परिस्थितीमध्ये कापसाचे रेट कमीत कमी 9 ते 10 हजार रुपये राहायला पाहिजे.
ते 2014 मध्ये 10,000 मागितले होते फडणवीसनी 2010 मध्ये.
मागितले होते, भेटले ना त्यावेळेस. आणि 2012मध्ये फडणवीसनी मोर्चे काढून सांगितलं होतं का बा सोयाबीनला 6,000 रुपये भाव राहायचे. आज 2024 गेलेला आहे. मला याच्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही.
काश्तकार के
हे सगळं अगर गव्हर्नमेंट मारून राहिली असेल तर कास्तकाराच्या पोटावर लात मारत आहे आणि कास्तकार हतबल झालेला आहे याच्याबद्दल.
सिर्फ बोलने को 6000 रुपये साल के दे रहे हैं, लेकिन निकाल वैसी रहे।
हो, कास्तकार एवढा हतबल झालेला आहे तो म्हणूनच तो आत्महत्या करून राहिला. त्याला रेटच भेटत नाही. आता गव्हर्नमेंटने खरेदी आणलेली आहे सोयाबीनची. सोयाबीन का घेऊन नाही राहिले बा? तुम्ही का सांगून राहिले त्याले 12 मावचर आहे, 14 मावचर आहे. तुम्ही म्हणता 1000 रुपये आम्हाला वरून देता, का देता 1000 रुपये? जे जसं कास्तकाराचं जे सोयाबीन निघून राहिलं शेतामधून ते सोयाबीन घ्यायला पाहिजे यांनी. त्याच्यामध्ये प्रत्येक अटी टाकून ठेवलेलं आहे की यांना खरेदीच करायची नाही आहे. कापसाचं यांनी बोलावलेलं आहे. मला सांगा कापूस किती खरेदी केला यांनी? सगळं यायची बोल भाषा आहे. याच्या पलीकडे हे काहीच काय करू शकून नाही राहिले. आणि कास्तकाराचं मरण ते एवढं झालेलं आहे का काही विचारू शकत नाही तुम्ही. तुम्हाला परिस्थिती अगर पाहायची असेल तर खेडोपाडीमध्ये जाऊन पहा काय हाल आहे. रात्री 12 वाजता जाऊन मी पाणी ओलून राहिलो शेतामध्ये. 8 घंटे लाईन देतात, 8 घंट्यामधून 3 घंटे लाईन शिल्लक राहते.
2014 मध्ये मोदीनं वादा केला होता 24 तास लाईट देऊ म्हणून.
हां, तर का नाही दिलं बा?
बोल बच्चन कोणी कोण गव्हर्नमेंट कोणाचंही राहो, बोल बच्चन नाही पाहिजे. मग वादा केला ना तो तुम्ही 8 घंटे तर कंटिन्यू 8 दिवस आम्हाला लाईन द्या ना. तीन तीन दिवस आम्हाला 8 घंटे लाईन देता आणि संध्याकाळची 12 वाजता लाईन देता. 12 वाजता जाऊन आम्हाला वलवा लागते. आता काय परिस्थिती आहे तुम्ही चाला, मला माझ्याजवळ 25 एकर शेती आहे. काय परिस्थिती आहे, मी स्वतः जाऊन वलून राहिलो तिथे. 12 वाजता जाऊन आम्हाला बटन दाबा लागते. 12 वाजता गेल्यानंतर अर्ध्या घंट्यामध्ये लाईन जाते. कितीकदा जाणं आणि कितीकदा येणं, सर्व आमच्यावर उभे होतात. काय सांगावं आता, कास्तकाराची इतकी दयनीय परिस्थिती आहे, तो कवा तो शेतात जाऊन मरण याची काही गॅरंटी नाही आहे.
पण शेतकऱ्याचा भाव दुप्पट करू म्हणेन सरकार.
तर का नाही केलं बा? आम्ही तर आशा करून राहिलो. यांनी तर 2012मध्ये जे 4000 रुपये सोयाबीन खपून राहिलं, तर आता काय 3600 खपून राहिलं? किती रेटचा फरक पडला? म्हणून मी सोन्याचं उदाहरण दिलं आहे तुम्हाला. सोन्याचे रेट हे काय रेट होते 13-14मध्ये? 14,000, 15,000 जे काही असेल ते. आज किती रेट आहे त्याचे सोन्याचे? हे काय खाण्याची वस्तू आहे काय? का 83,000 रुपये या सोन्याचे रेट करून राहिले? तुम्ही शेतमाला सोयाबीनला का नाही 6,000 भाव दिला? फडणवीस सरकारनेही मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही 12मध्ये जसे मोर्चे काढून लोकांना सांगितलं ना 6,000 रुपये आम्ही रेट देऊ, आता का तुम्ही 3600 रुपये देताय? तुम्ही का खरेदी करत नाही सोयाबीनची?
भाऊ, काय सोयाबीनच्या भाव काय बदल तुम्हाला काय वाटते शेतकऱ्याच्या शेतमालाला दर नाही?
सोयाबीनचं कसं झालं आहे, काकांना म्हटलं ते बरोबरच आहे.
हां हां
अन्याय हा कास्तकारांसोबत होऊनच राहिला, शेतकऱ्यांसोबत. पण आताच नाही, हा काँग्रेसच्या काळापासूनच होत आला आहे, नेहमीच होत आला आहे काका.
हां,
<laughs> आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, आता
गव्हर्नमेंट
नहीं, लेकिन उस
कोणीच आहे, गव्हर्नमेंट कोणी राहो,
समय में किसानों के राशन कार्ड पे उनको अनाज मिलता था।
म्हणजे तुमचं मत असं आहे का अन्याय तेव्हा केला म्हणून आताही केला पाहिजे असं म्हणणं आहे का?
नाही नाही नाही, बदल तर झालाच पाहिजे.
हां,
आपण एवढे जुळलो कायसाठी आहे? लोक का आता जनता निवडणूक 5 वर्षांनी का होते, बदल करायसाठीच असते, आहे की नाही? मग बदल केलाच पाहिजे, त्याबद्दल काही विषय नाही. पण कसं आहे, कास्तकारांसोबत जे आहे आताची गोष्ट आताही नाही आणि जुनही नाही, हे आंदोलनं पूर्वीपासून होतच आले आहे कास्तकारांशी. आता काकांना म्हटलं आहे का बा 1500 रुपये लाडकी बहिणीचे जे देऊन राहिली सरकार, यानं लोक काय होऊन राहिले, कामाला जाणं टाळून राहिले, आहे ना, बरोबर आहे,
नाही येऊनच नाही राहिले लोक.
येऊनच नाही राहिला ना.
येऊन नाही राहिले. ही महायुतीने केलेली हे आहे. मग आता महाविकास आघाडी काऊन 3000 रुपये देऊन राहिली? आणि 3000 तेच ठीक आहे का, स्त्रियांना 3000 देऊ आम्ही तेही बरोबर आहे, 4000 रुपये बेरोजगारांनाही देऊ म्हणते, मग हे कुठून वसूल होणार आहे पैसे?
तर गव्हर्नमेंट मला हे सांगा, गव्हर्नमेंट जवळ लोकांना देण्यासाठी पैसे येऊन राहिले, शेतकऱ्याला देण्यासाठी का पैसे येत नाही?
हे कुठून?
आज 36,000 कोटी रुपये काहीतरी मला वाटतं शेतकऱ्यावर कर्ज आहे. यांनी अगर हे 1500 रुपये न देता शेतकऱ्याचं कर्ज अगर माफ केलं असतं तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं.
घोषणा हो गई है, लेकिन कर्ज
मग हे असे पैसे द्यायला गव्हर्नमेंटला आहे, शेतकऱ्याला द्यायला गव्हर्नमेंटजवळ पैसे का नाही आहे?
पण मागच्या वेळेस तुम्हीच तर या सरकारचा आमदार निवडून दिला, सरकार बसवलं ना तुम्ही.
हे सरकार बसवलं ना, का बसवलं? आशा सगळ्यांनाच राहतात का बा आपल्याला हमी भाव
सरकार याच्यासाठी बसवलं का 15 लाख रुपये देतो म्हणे, बेरोजगारी कमी करतो म्हणे, शेतकऱ्याला भाव देतो म्हणे, शेतकऱ्याला भाव देतो म्हणे आणि मुलाला चांगलं शिक्षण देतो म्हणे. पण हे येईना 10
8,500 कुठे गेले? खटाखट खटाखट कुठे गेले?
तर याच्यासाठी लोकांना विचार केला का अच्छे दिवस येईल बा. लोक म्हणते बेकारी नाही आहे, लोक म्हणते गरीब कोणी नाही आहे, मग 80 कोटी लोक आले फुकटचं अनाज जर फुकट भेटून राहिलं, हे लोकांची मागणी नाही होती. जे लोकांची मागणी आहे ते जर सरकार देत नसन, हा हे लाडक्या बहिणीची मागणी कोणीही केली नाही.
15 लाखावर एक फक्त, फक्त एक 15 लाखावर एक उत्तर फक्त 15 लाखावर नाही, नाही 15 एक फक्त भाऊ प्लीज एक 15 लाखावर.
ते जुमला होता म्हणे तो. नाही, ते गृहमंत्र्याने जुमला होता.
हा लाडक्या बहिणीचा जुमला आहे. इलेक्शन खतम झाल्यानंतर हे लाडकी बहीण दिसणार नाही, हा जुमलाच आहे.
बराबर आहे, बराबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
15 लाख के ऊपर दे दिया, 15 लाख के ऊपर. 15 लाखावर एक उत्तर, 15 लाखावर एकच उत्तर देतो मी. आता 1500 रुपया महिन्यात एवढे हे समजा लाचार झाले गरीब, तर 15 लाख भेटले असते तर काय घरी झोपले असते का दारू पिऊन? हा
म्हणजे तुम्हाला काय म्हणता, ह्या गरीबाचा तुम्ही अपमान नाही करून राहिला का हे बोलून?
नाही नाही नाही, म्हणजे हे का सर्व
हे असं म्हणणं आहे ना त्याचं,
नाही, तुम्ही असं म्हणून गरीबाचा अपमान नाही करून राहिले का?
नाही नाही सर, अपमान नाही आहे, बेरोजगार आहे ना,
बेरोजगार आहे म्हणते ना.
स्पष्ट आहे बा, या देशातल्या नागरिकांचा, या देशाच्या नागरिकाला तुम्हाला या देशातल्या, एक मिनिट, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही पहिले, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नाही, थांबा आता तुमच्या हातात माईक दिला मी.
तर 1500 रुपये आता 3-4 वर्ष झाले. हा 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 नाही नाही नाही,
तुम्ही काय म्हणले, यांना 15 लाख दिले असते आणि 1500 दिले तर हे असे झालेले आहे, 15 लाख दिले असते तर हे दारू पिऊन पडले असते.
हा
म्हणजे तुम्हाला या देशातल्या
दारू पिऊन नाही, म्हणजे घरूनच नाही निघाले असते हे घरूनच नाही निघाले असते.
हे लोक म्हणजे या देशातले या देशातल्या लोकांवर तुम्हाला एवढा अविश्वास आहे का?
तर आता कास्तकार बिचारे बोंबलून राहिले, मजूर काहून नाही जात बा कामावर,
हे दोघं लोक जे आहे पैसे दिले म्हणजे दारुडे होऊन जाईन, व्यसनी होऊन जाईन.
पैशाचेच लोभी आहे सर्व.
नाही, आता हेच यायचंच म्हणणं आहे ना.
यायच्यात म्हणणार 15 लाखासाठी आम्ही निवडून दिलं म्हणते, 15 लाख भेटणार
नाही, 15 लाखाचा नाही, तो त्याचा विषय आहे मांडण्याचा, तुम्ही
हा
आता आम्ही
थेट आरोप त्याच्यावर काऊन करून राहिले?
त्याच्यावर नाही, पैशासाठी काही करते. इलेक्शन आलं का पैशासाठी काही करते.
हो, काय म्हणते, विकलाय
हा आम्हाला
आम्हाला पहा मग
का शेतकरी या देशातला नागरिक विकलाय का?
कुठं आबा सगळेच व्यवस्थित बोलतील असं काही नाही, कोणी कमी जास्त बोलू शकतो तो भाग नाही आहे. आज मजुरी तुम्हाला सांगतो 300 रुपयाची 500 रुपयावर गेलेली आहे. खताचे भाव वाढलेले आहे, बियाण्याचे भाव वाढलेले आहे, मजुरी 200 रुपयाची 300 रुपयाची मजुरी 500 रुपये झालेली आहे. पण शेतकऱ्याला जो हमी भाव आहे तो का नाही वाढत आहे, काय कारण आहे? आणि ज्यावेळेस
शेतकऱ्याला हमी भाव का नाही वाढत आहे?
हे सरकारचं काम नाही आहे.
शेतकऱ्याचे
कोणाचं काम आहे?
सरकारचं कुठं काम आहे? सरकार वाढवत असते का?
फार छान, वा वा.
सरकार वाढवत असते का?
कोण हमी भाव कोण वाढवते?
सरकार वाढवते नाही, तुमच्या विचारानं, तुमच्या विचारानं, तुमच्या विचारानं,
आयात सरकारला आयात करता येते, कास्तकाराचा माल निघाला. हा
मी आहो ना, मी आहो,
सरकारनं हे गव्हर्नमेंटनं आयात चालू केलं म्हणून जागेवर भाव तरी आहे.
माझ्या विचारानं सरकार वाढवत नाही.
कृषी मूल्य आहे काय भारतामध्ये?
मी काय म्हणतो, मला समजून नाही राहिलं, काय बोलून राहिले तुम्ही?
कृषी मूल्य आहे का भारतामध्ये? कृषी मूल्य आहे का?
तुम्ही काय
कृषी मूल्य लागत आयोग भारतामध्ये आहे.
सरकार हे निश्चित करणे, भाव निश्चित करणे, हे सरकारचे काम नाही आहे.
दर निश्चित करण्याचा, भाव निश्चित करण्यात कुणाला अधिकार आहे?
हे सरकारचे काम नाही आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला?
सरकारचे काम असते तर आता इथं काँग्रेसची सरकार बसली आहे.
कुठे?
धामणगावात मार्केट, कृषी उत्पन्न
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मग मग खरेदी काऊन नाही चालू
हे बाजार समितीमध्ये नाही राहत हे.
अरे बाजार समिती का सोडून
केली आहे ना? खरेदी एक हमी भाव दिला आहे.
हे सर केंद्र सरकारचं काम आहे. केंद्र सरकारचं काम आहे. केंद्र सरकारचं काम आहे.
हा, मला हे सांगा,
नाही,
केंद्र सरकारचं काम आहे नाफेड.
तर केंद्र सरकार धामणगाव कशी आहे?
राष्ट्रीय
सरकार सरकार थांबा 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 थांबा, किती खरेदी केली तुला माहित आहे का? हे काय फुटाणे थोडी होय.
काही म्हणजे बा काही हे बा काही म्हणून काय करू नका.
हा, शेतकऱ्याचा माल खपला पाहिजे, सरकारने घेतलं पाहिजे, का फुटाणे थोडी आहे का 10 आणि 20 रुपयाची विकून टाकले. गव्हर्नमेंट जे रेट ठरवतात तेव्हाच नाफेडची आणि SMSची खरेदी निघते. यांना काय माहीत आहे का गव्हर्नमेंट भाव ठरवते का नाही ठरवते?
हे तर मलाही माहित आहे त्यांना काय.
हे शेती करून राहिले, फक्त शेती करून राहिले, लोकांना फक्त शेती लावतात. हे स्वतः जाऊन यायला मारा मारा शेतीमध्ये काय हाल होतं माहीत पडतंय त्यांना.
गेले आहे 20 वर्ष गेले.
हो, काय केलं नाही आहे, इतकं उपकार नाही आहे.
बरं, मला आता मला तुम्ही सांगा, एक सांगा,
हा,
हा बोला.
आता या धामणगावमध्ये निवडणूक आहे, काय आहे चित्र इथलं?
हो, चित्र मी तर म्हणतो 50-50% दोघे जण आहे, वीरेंद्र जगताप, प्रताप अडसड.
कुणाचं पाडत आहे? थांबा, शांत बन. तुमचं काय मत आहे?
वही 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 बात है, 50-50।
हा, परिवर्तन आहे काय आहे?
परिवर्तन अबा, ज्या ज्या नेत्यांनी काम केलं असेल, ज्यांनी नाही केलं असेल, परिवर्तन जरूर आहे.
हा हा, ज्या नेत्यांनी काम केलं असेल या लोकांचं मत आहे 50%वर या गावाचं ठाम मत आहे. ज्या नेत्यांनी काम केलं असेल, नसन केलं तर परिवर्तन हे निश्चित आहे. मित्र, हे होतं धामणगाव, धामनगाव रेल्वे. हे अत्यंत मोठी बाजारपेठ होती, भारतातली नामांकित बाजारपेठ होती. या ठिकाणी इथला कापूस जो आहे तो परदेशात मांचेस्टरमध्ये जात होता. शिक्षणामध्ये समृद्ध गाव होतं इथलं, आता शिक्षण नष्ट झालेलं आहे. इथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये होता, या ठिकाणी रोजगार आता नाहीसा झालेला आहे. काय विकास झाला, काय नाही झाला आहे, लोक कोणाला मतदान करणार आहे हे 20 तारखेला ठरेल. शेतकऱ्याचा या ठिकाणी मात्र रोष आहे, विद्यार्थ्यांचा पण या ठिकाणी रोष आहे. समजेल आता या ठिकाणी परिवर्तन होणार, सरकार परिवर्तन होणार, काय होणार हे मात्र 20 तारखेला. आणि 23 तारखेला या ठिकाणची जनता कोणाला निवडून देणार ती इथली जनता ठरवणार. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
50 ठोके एकदम ओके.
हा?